नमस्कार, मी जगदीश रवींद्र वाघुर्दे. संजीवनी प्रशिक्षण संस्था संचालित संजीवनी डीएमएलटी नर्सिंग कॉलेजतर्फे विविध मेडिकल क्षेत्रातील कोर्सेस चालवले जातात. हे कोकणातील विद्यार्थ्यांना स्वावलंबी बनवणं व त्यांना स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी आमच्याकडनं जास्तीत जास्त मेडिकल क्षेत्राला कसा फायदा करून देता येईल ह्या आमचा मानस आहे. मेडिकल क्षेत्रामध्ये जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी येऊन स्वतःच्या पायावर उभं राहावं व स्वावलंबी बनून त्यांनी आपलं तसेच समाजाचं आणि आपल्या कुटुंबाचं हे कशा पद्धतीने उद्धार होईल आणि आपलं नाव कर्तृत्व सिद्ध करण्यासाठी त्यांना आम्ही मेडिकल क्षेत्रातलं शिक्षण देतो. आमच्या इथे पॅरामेडिकल क्षेत्रातले कोर्सेस उपलब्ध आहेत. यामध्ये DMLT, DOTT, MPHW, multipurpose health worker, रुग्णसहाय्यक, X-ray technician, ECG technician असे विविध डिप्लोमाज आहेत. तसेच महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिल मान्यताप्राप्त GNM nursing course आता सुरू आहे. तीन बॅचेस आमच्या, तिसरी बॅच आत्ता बाहेर पडेल. तसेच BSc नर्सिंगचाही आमचा प्रस्ताव प्रोसेस चालू आहे. कोकणातील विद्यार्थ्यांची आर्थिक परिस्थिती बघता विद्यार्थ्यांकडे फीचे पैसे भरायची सुद्धा ताकद नसते. त्यासाठी आम्ही समाजातील प्रतिष्ठित व्यक्तींचं एखादं पत्र आणलं तर आम्ही त्यांना मोफतही प्रवेश देतो. शिका, कमवा आणि मग उरलेली फी भरा या तत्वावर आम्ही 2003पासून मेडिकल क्षेत्रामध्ये विद्यार्थ्यांना स्वावलंबी बनवत आहोत. 2003पासून आज 2025 आलेलं आहे. आमच्या इथे एकही विद्यार्थी घरी बसलेला नाही आहे. आम्ही 100% नोकरीची हमी देऊनच विद्यार्थ्यांना प्रवेश देतो, कारण आज मेडिकल क्षेत्रामध्ये नर्सेसची एवढी गरज आहे की हॉस्पिटल्समध्ये नर्सेस कमी पडतात. तर आर्थिक परिस्थितीमुळे शिक्षण घेता येत नसलेल्या विद्यार्थ्यांना आम्ही प्रतिष्ठित लोकांकडून जे पत्र आलं तर त्यांना आम्ही ते मोफत शिक्षण देतो, जेणेकरून मुलं स्वावलंबी बनावी. शिक्षणापासून वंचित कोणीही राहू नये. कोकणातली आर्थिक परिस्थिती विद्यार्थ्यांची चांगली नसल्यामुळे त्यांना मोठमोठ्या ठिकाणी मार्क चांगले असूनही आज महाराष्ट्रामध्ये सगळ्यात रत्नागिरी जिल्ह्यामध्ये मुली जास्त असून मुलींना 100% 10वी 12वीचे निकाल हे 100% लागलेले असतात. महाराष्ट्रात रत्नागिरी जिल्हा हा अव्वल आहे. एवढं असूनसुद्धा शिक्षणापासून वंचित मुलं राहतात. आर्थिक परिस्थिती नसल्यामुळे शिक्षण घेता येत नाही. मेडिकल क्षेत्रात चांगल्या डिग्री कोर्सेस MBBS, BDS किंवा इकडे कुठे जायची इच्छा असली तरी त्यांना आर्थिक परिस्थितीमुळे मार्ग बदलावे लागतात. नर्सिंग क्षेत्रामध्ये आमचा एकच मानस आहे की जसं केरळचं नाव आहे नर्सिंग क्षेत्रात अख्ख्या जगामध्ये, तसं कोकणाचंही नाव त्याच्या पाठोपाठ येतं आहे आणि यासाठी आमचा खारीचा वाटा आम्ही उचललेला आहे. आमच्याकडनं विद्यार्थ्यांना जे योग्य मार्गदर्शन आणि सहकार्य करायचं ते आम्ही करतोच आहोत. चिपळूणातली विविध हॉस्पिटल यासाठी आम्हाला सहकार्य करतात. अपरांत हॉस्पिटल हे आम्ही पेरेंट हॉस्पिटल दाखवलेलं आहे. श्री हॉस्पिटल आहे, जे अभिजित सावंत डॉक्टर आहेत ना, त्यांचे 50 बेडेड हॉस्पिटल आहे, त्यांचे एक उत्कृष्ट सहकार्य असते. डॉक्टर रेळकर आहेत, नामवंत डॉक्टर चिपळूणातले जे आहेत सगळे. आदित्य हॉस्पिटल आहे की ही हॉस्पिटल्समध्ये सगळे डॉक्टर्स आम्हाला योग्य सहकार्य करत असतात आणि ह्या सहकार्यातून आम्ही मुलांना घडवण्याचा प्रयत्न करत असतो. आम्हाला जे जे मार्गदर्शन करतात की ह्या वस्तू तुम्ही ठेवा, ह्या ह्या अशा पद्धतीने शिक्षण द्या, त्या पद्धतीने आम्ही शिक्षण देण्याचा प्रयत्न करतो. नर्सिंग कॉलेज चालवताना मुलांना परदेशात नोकरी कशी मिळेल किंवा मोठमोठ्या हॉस्पिटल्समध्ये कसे इंटरव्ह्यू द्यायचे असतात, त्यांच्या परीक्षा कशा द्यायच्या असतात, त्यांना इंटरव्ह्यू फेस कसे करायचे असतात, ह्या सर्व गोष्टींचं मार्गदर्शन आम्ही करतो. कारण नुसतं कॉलेजची परवानगी घेऊन कॉलेज काढून त्यांना शिक्षण देऊन बाहेर सोडायचं हा आमचा मानस नाही आहे. आम्ही म्हणून इतर विविध कोर्सेस कुठलेही चालवत नाही. 100% नोकरीची हमी देणारेच कोर्सेस आमच्या कॉलेजमध्ये चालवले जातात आणि जेणेकरून इथनं बाहेर पडल्या पडल्या मुलगा स्वतःच्या पायावर उभा राहतो आणि दोन पैसे त्यांच्या घरच्यांनाही हातभार लागतो आणि तोही स्वतःच्या पायावर उभा राहतो. हा सगळा व्याप वाढवताना आर्थिक अडचणी खूप येतात की आज 2003पासून संस्था असतानासुद्धा आजसुद्धा आम्ही भाड्याच्या जागेत आहोत, दुसऱ्याच्या जागेत आहोत, पण लोकांचं सहकार्य इतकं चांगलं आहे. बाळासाहेब माटेंचे चिरंजीव विजय शेठ माटे यांचंही आम्हाला चांगलं सहकार्य लाभलेलं आहे. आज मंदार एज्युकेशनचे मालक मंदार शिंदे यांचंही आम्हाला चांगलं सहकार्य लाभलेलं आहे. यांच्या सहकार्यामुळेच आम्ही आज उभे आहोत. चिपळूणातले नामवंत हॉस्पिटल्स आहेत, हे गेली 25 वर्ष मी सगळ्यांशी संबंधित असल्यामुळे तेही चांगलं सहकार्य करतात. कुठलेही डॉक्युमेंट्स किंवा काहीही लागलं तरी कुठलेही हरकत न घेता मला देऊन सहकार्य करतात आणि ह्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळेच जे काही आजची वाटचाल चाललेली आहे आणि जी प्रगती होते ह्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळेच प्रगती होत आहे आणि विद्यार्थी याच्यातून चांगले घडत आहेत. मला अभिमान वाटतो की माझ्या हातून 2003पासून आजपर्यंत हजारो मुली ज्या शिकून गेलेल्या आहेत त्या स्वतःच्या पायावर उभ्या आहेत. कोरोना काळातही मेडिकल क्षेत्रातले आमच्या विद्यार्थिनींनी भरपूर सहकार्य केलेलं आहे. त्याच्यामुळे आम्हाला ॲप्रिसिएशनचं पत्रही आलेलं आहे सरकारकडनं, तसेच विविध ठिकाणी सन्मानही होतात. पण विद्यार्थ्यांचा स्वावलंबी बनवणं हा जो आमचा उद्देश आहे तो यामागे सफल होतो आणि विद्यार्थी मेडिकल क्षेत्रात जास्तीत जास्त हवे. आज सगळ्या एज्युकेशन सेक्टरमध्ये सगळ्यात टॉपला जे एज्युकेशन सेक्टर आहे ते नर्सिंगचं आहे. नर्सिंग क्षेत्रात मुलांनी यावं, कारण त्यांचे त्या शिक्षण घेतल्यानंतर त्यांच्या हातून समाजसेवाही घडते, त्यांना आर्थिकही ते स्वावलंबी बनतात आणि आज पगारही सगळ्यात जास्त नर्सिंग क्षेत्रामध्ये आहेत. तर विद्यार्थ्यांनी विद्यार्थिनींनी मेडिकल क्षेत्रात यावे, आमच्या इथे जे कोर्सेस आहेत त्याची माहिती घ्यावी, पूर्ण माहिती घेऊनच कुठेही प्रवेश घ्यावा ही विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
माझं नाव सौ नित्या निलेश घोलप. मी संजीवनी DMLT nursing कॉलेजमध्ये ॲज अ व्हाईस प्रिन्सिपल म्हणून वर्किंग आहे आणि तुमच्या उत्तम करिअरसाठी किंवा तुमच्या उत्तम भविष्यासाठी एक योग्य निवड म्हणजे आहे संजीवनी DMLT nursing college. या कॉलेजमध्ये GNM म्हणजे जनरल नर्सिंग आणि मिडवायफरी हा 3 वर्षाचा कोर्स आहे, तो प्रोव्हाइड केला जातो. तसेच या कॉलेजमध्ये वेल इक्विप्ड लॅब्स आहेत. त्याच्यामध्ये ॲनाटॉमीची लॅब आहे, कम्युनिटी हेल्थ नर्सिंगची लॅब आहे, न्यूट्रिशनची लॅब आहे. त्याच्याचबरोबर जे शिक्षकवृंद आहेत ते सर्व वेल एक्सपिरियन्स आहेत आणि जे टीचर्स आहेत ते as a faculty members जे आहेत त्यांना 4 ते 5 वर्षांपेक्षा जास्त त्यांना एक्सपिरियन्स आहे. त्याचबरोबर ह्या कॉलेजमध्ये वेल इक्विप्ड लायब्ररी देखील आहे. लायब्ररीमध्ये 1000 पुस्तकांपेक्षा जास्त पुस्तकं इथे अवेलेबल आहेत आणि स्टुडंट्सचे जे काही डाऊट्स आहेत हे सर्व टीचर्स आहेत ते वेगवेगळ्या पद्धतीने ते डाऊट क्लिअर करतात. तसंच संजीवनी नर्सिंग DMLT कॉलेजमध्ये तुम्हाला इथे शिक्षणासोबतच एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटीज म्हणजेच जे शिक्षणामध्ये तुम्ही जे शिक्षण घेऊ शकत नाही किंवा तुमचे पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटसाठी वेगळा एक कोर्स इथे दिला जातो. त्याचबरोबर तुमच्यासाठी इथे वेल इक्विप्ड जिम आहे. जिमसोबतच तुमचं प्लेग्राऊंड आहे, इंडोर्स गेम्स इथे अवेलेबल आहेत आणि परदेशी जाणाऱ्या ज्यांचं स्वप्न आहे परदेशी जाण्यासाठी, ते स्वप्न पूर्ण करण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे संजीवनी DMLT nursing college. तसंच 12वीनंतरचं तुमचं जरी सायन्स झालं असेल, कॉमर्स झालं असेल किंवा आर्ट्स झालं असेल, ह्या तिन्ही फॅकल्टीमधले कोणतेही स्टुडंट्स आहेत हे ह्या GNMच्या कोर्ससाठी आहेत ते ॲडमिशन घेऊ शकतात. तर मी सर्वांना तुम्हाला असं आवाहन करू इच्छिते, अशी विनंती करू इच्छिते की तुम्ही जास्त संख्येने ह्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घ्यावं आणि तुमचं भविष्य आहे ते उज्ज्वल होण्यासाठी ही पहिली पायरी ठरावी असं आमचं सगळ्यांचंच म्हणणं आहे.